नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र लोकसभेचा निकाल लागल्यानंतर कोण किती मतांनी विजयी झाले हे आपण सगळ्यांनी पाहिले, पण महाराष्ट्रातील सर्वात जास्त मतांनी विजयी झालेल्या 10 उमेदवारांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपण महाराष्ट्रातील जे सर्वात जास्त लीडनी निवडून आले यांच्याबद्दल जाणून घेऊयात. उत्तर मुंबई मतदारसंघातून पियुष गोयल भाजपचे यांचा विजय झालेला आहे. त्यांना 6,80,000 अधिकची मते मिळाली. तर भूषण पाटील काँग्रेसचे यांचा पराभव झालेला आहे. त्यांना 3,22,000 इतके मते मिळाली. पियुष गोयल यांनी 3.5 लाख अधिकच्या मतांनी त्या ठिकाणी विजय मिळवला आहे. धाराशिव मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर शिवसेना ठाकरे गट यांचा विजय झाला आहे. त्यांना एकूण 7,48,000 मते मिळाली. तर अर्चना पाटील राष्ट्रवादी यांचा पराभव झालेला आहे. त्यांना एकूण 4,18,000 इतके मते मिळाली. या ठिकाणी ओमराजे निंबाळकर यांनी 3,30,000 मतांनी विजय मिळवला आहे. रावेर मतदारसंघामध्ये भाजपचे रक्षा खडसे यांचा विजय झालेला आहे. त्यांना एकूण 6,30,000 इतके मते मिळाली. तर श्रीराम पाटील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे यांचा पराभव झालेला आहे. त्यांना एकूण 3,58,000 इतके मते मिळाली. रक्षा खडसे यांनी 2,72,000 अधिकच्या मतांनी त्या ठिकाणी विजय मिळवला आहे. चंद्रपूर मतदारसंघामध्ये काँग्रेसचे प्रतिभा धानोरकर यांचा विजय झाला आहे. त्यांना एकूण 7,18,000 इतके मते मिळाली. तर भाजपचे सुधीर मुनगंटीवार यांचा येथे पराभव झाला आहे. त्यांना एकूण 4,58,000 इतके मते मिळाले. प्रतिभा धानोरकर यांनी 2,60,000 मतांनी विजय मिळवला आहे. जळगाव मतदारसंघामध्ये भाजपच्या स्मिता वाघ यांचा विजय झालेला आहे. त्यांना एकूण 6,74,000 इतके मते मिळाली. तर शिवसेना ठाकरे गटाचे करण पवार या ठिकाणी यांचा पराभव झालेला आहे. त्यांना एकूण 4,22,000 इतके मते मिळाले. स्मिता वाघ यांनी 2.5 लाख मतांनी विजय मिळवला आहे. ठाणे मतदारसंघामध्ये नरेश म्हस्के शिवसेना शिंदे गट यांचा विजय झाला आहे. त्यांना एकूण 7,34,000 इतके मते मिळाली. तर शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे यांचा या ठिकाणी पराभव झाला आहे. त्यांना एकूण 5,17,000 इतके मते मिळाले. नरेश म्हस्के यांनी 2,17,000 अधिकच्या मतांनी त्या ठिकाणी विजय मिळवला आहे. कल्याण मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे यांचा येथे विजयी झालेला आहे. त्यांना एकूण 5,89,000 इतके मते मिळाली. तर शिवसेना ठाकरे गटाचे वैशाली दरेकर यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. त्यांना एकूण 3,80,000 इतके मते मिळाली. श्रीकांत शिंदे यांनी 2,09,000 अधिकच्या मतांनी या ठिकाणी विजय मिळवला आहे. नंदुरबार मतदारसंघामध्ये गोवाल पाडवी काँग्रेस यांचा विजय झालेला आहे. त्यांना एकूण 7,45,000 मते मिळाली. तर भाजपच्या हिना गावित या ठिकाणी पराभव झालेला आहे. त्यांना एकूण 5,86,000 इतके मते मिळाली. या ठिकाणी गोपाल पाडवी यांनी 1,86,000 अधिकच्या मतांनी विजय मिळवला आहे. पालघर मतदारसंघामधून भाजपचे हेमंत सावरा यांचा विजय झालेला आहे. त्यांना एकूण 6,01,000 मते मिळाली. तर शिवसेना ठाकरे गटाचे भारती कांबळे यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. त्यांना एकूण 4,17,000 इतके मते मिळाली. हेमंत सावरा यांनी 1,84,000 अधिकच्या मतांनी या ठिकाणी विजय मिळवला आहे.
बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी शरद पवार गट यांचा विजय झाला आहे. त्यांना एकूण 7,32,000 इतकी मते मिळाली. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनेत्रा पवार यांचा इथे पराभव झालेला आहे. त्यांना एकूण 5,73,000 इतकी मते मिळाले. सुप्रिया सुळे यांनी या ठिकाणाहून 1,60,000 मतांनी विजय मिळवला आहे. तर ह्या 10 उमेदवारांनी महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतांनी विजय मिळवला आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.